हॅलो फ्रेंड्स, Usha Recipesमध्ये आपले स्वागत आहे. आजची रेसिपी ही युनिक आहे, थोडीशी खास देखील आहे, कारण ही रेसिपी आहे आजीच्या हातची. आजी, मावशी आणि आई हे तिघी जणी बनवतात. तर माझ्या घरची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेलं आहे मी एक किलो बकऱ्याचं मटण आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे हळद मिठाच्या पाण्यामध्ये. त्यानंतर हळद, मीठ, कोथिंबीर आणि तेल घालायचं आहे. सात ते आठ शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. इथे दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, बारीक कट करून ते तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. एक चमचा तांदूळ घ्यायचे आहेत, ते देखील छान लाह्या होईपर्यंत भाजायचे आहेत. तीन तमालपत्र घ्यायचे आहेत, दोन मोठे टोमॅटो घ्यायचे आहेत आणि तेलामध्ये एक चमचा गहू भाजून घ्यायचे आहेत. होय, गहू भाजून घ्यायचे आहेत जेणेकरून गव्हाने चव छान लागते, घट्ट देखील भाजी होते. आणि सात ते आठ काजू घ्यायचे आहेत. काजू, गहू, तांदूळ यांचं कॉम्बिनेशन खूप बेस्ट आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हालाही याची चव आवडेल. इथे खडे मसाले घेतलेले आहेत मी, दालचिनी, शहाजिरा, तीन हिरव्या विलायच्या घेतलेल्या आहेत, एक मोठी विलायची घेतलेली आहे, चार मिरे, चार लवंगा घेतलेल्या आहेत. आणि एक किलो मटण असल्यामुळे मीडियम साईजचं पातेलं इथे घेतलेलं आहे मी. पातेलं तापेपर्यंत इकडे मसाला काढून घेऊया. मटण छान शिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मटण म्हटलं की नळी पीस त्यामध्ये आलीच आणि आपण हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर आवर्जून नळी पीस हे मागतोच, तर नळी पीस शिवाय मटणाला मज्जा नाही. इथे तेलामध्ये फोडणी देण्यासाठी घेतलेल्या आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीरच्या काड्या टाकून जे वाटण घेतलं होतं आपण करून ते इथे मी टाकलेलं आहे. त्यानंतर मसाला टाकलेला आहे, तेलामध्ये फेटून घ्यायचा आहे. आणि यानंतर घालायचा आहे आपल्याला पाव चमचा गरम मसाला पावडर. गरम मसाला पावडर मी एकदाच करून ठेवत असते, मी घाई गडबडीत होत नाही म्हणून. आणि इथे कोथिंबीर घालून घ्यायची आहे आपल्याला. तेलामध्ये आलं लसण मसाला, गरम मसाला आणि कोथिंबीर हे छान फेटून घ्यायचं आहे. गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे जेणेकरून मसाला हा पातेल्याला चिटकणार नाही. इथे लाल तिखट घेतलेला आहे मी दीड चमचा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. रेडीमेड मसाला घेतलेला आहे मी एक चमचा, लाल तिखट मसाला आहे तो. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. धना पावडर, जिरा पावडर, थोडीशी हळद देखील घालायची आहे. मसाला छान फेटल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला शिजवलेलं जे मटण होतं ते मसाल्यांमध्ये घालायचं आहे. मसाल्याला छान मटण लागलं पाहिजे याप्रमाणे छान हलवून घ्यायचं आहे. फोडणीसाठी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. इथे मी गरम पाणी घातलेलं आहे फोडणीसाठी, जेणेकरून तरी छान येते आणि विशेष म्हणजे चव देखील छान लागते. तर शक्यतो आपण फोडणीसाठी गरम पाणीच घालायचं आहे. फोडणी छान झाल्याच्या नंतर, भाजी उकळल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आहे आणि वर कोथिंबीर घालायची आहे. बघू शकता तुम्ही भाजीला छान तरी आलेली आहे, खूप कमी तेल घातलं होतं तरी देखील. आणि ही झालेली आहे आपली बंगा स्टाईल मस्त छान पद्धतीची, म्हणजेच कंदोरी बंगा स्टाईल आपली मटणाची भाजी. कशी वाटली ही आजीची पद्धत? जुनं ते सोनं म्हणतात ते अगदी खरं आहे. चव तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला लाईक करा. Thank you.